शाहुवाडी तालुक्यातील आकुर्ळे इथल्या रुपाली बाबासो कांबळे हिच्यावर भेडसगाव इथल्या डॉक्टर अंजली कुंभार यांनी चुकीचे उपचार केले. त्यामुळे रुपाली कांबळे यांना जीव गमवावा लागला. या प्रकरणी डॉक्टर कुंभार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी दलित संघटनांच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी शाहुवाडी तहसीलदार आणि पंचायत समिती कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. शाहुवाडी तालुक्यातील आकुर्ळे गावातील विवाहिता रुपाली बाबासो कांबळे ही भेडसगावमधील डॉक्टर रमेश कुंभार आणि डॉक्टर अंजली कुंभार यांच्या दवाखान्यात उपचारासाठी गेली होती. डॉक्टर अंजली कुंभार यांनी दिलेल्या इंजेक्शननंतर रुपालीच्या हाताला गाठ झाली. त्यानंतर रुपालीवर बांबवडे इथल्या खाजगी दवाखान्यात उपचार करण्यात आले, पण चुकीचे इंजेक्शन दिल्यामुळे रुपालीचा मृत्यू झाला. या प्रकरणी डॉक्टर कुंभार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी भारतीय दलित महासंघानं केली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी शाहुवाडी तहसीलदार कार्यालय आणि शाहुवाडी पंचायत समितीसमोर निदर्शनं करण्यात आली. मागणीचं निवेदन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर HR Nirankari यांना देण्यात आलं. दरम्यान डॉक्टर निरंकारी यांनी 10 दिवसात चौकशी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. आंदोलनात श्रीकांत कांबळे, अशोक गायकवाड, सचिन कांबळे, प्रकाश कांबळे, आकाश कांबळे, जगन्नाथ नलवडे, मधू कांबळे, बाबासो कांबळे यांच्यासह दलित संघटनांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.